ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला विसरू नका नाशिकच्या मुंबई नाका परिसरामधील नंदिनी नदीजवळ सकाळी मोठी घटना उघडकीस आली आहे इथे जिलेटीच्या कांड्या आढळून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय व्यक्त होतोय घटनास्थळाची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली आणि बॉम्बस्फोट निरोधक पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं पथकानं सर्व कांड्या सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्या आहेत सध्या त्या निष्क्रिय स्थितीमध्ये असल्याचं समजतंय या संदर्भात परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात येणार आहे तसेच कोणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा जाणून बुजून हा प्रकार घडवून आणला गेला आहे का याचा शोध पोलीस घेताय दरम्यान मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये या, या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे पुढील तपास देखील वेगानं सुरू आहे आज जागरूक नागरिकांमुळे नासेडी नदी नागर जी आहे नायकोट सभाग्रहच्या जवळची त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो सर आणि या ठिकाणी टीम मी ज्यामध्ये त्यांचा डॉग देखील आणि त्यांच्याकडून त्या त्याची त्या त्या असता सदरच्या ज्या कांड्या आहेत ज्या संशयित ह्या जिलेटीनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल युज साठी वापरतात जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूज साठी वापरतात आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने आ, या ठिकाणी टाकलेला आहे याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ते कायदेशीर कारवाई करणार आहोत कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत आता बीडीएसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही येते म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत जरा जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहोत अगदी बरोबर आहे या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे के कुणी ता केलेलं आहे कृत्य त्याबद्दल आम्ही उलगडा करू okay. किरण आहे सी चोवीस तास नाशिक